भाषेत बोलावं आणि कळत असलं तर बोलावं. शाळेतल्या मुलांना शाळेत गेल्या गेल्या कोणती प्रतिज्ञा आहे? भारत माझा, सारे भारतीय माझे, है नी? इंग्रजीत India is my country, all Indians are my brother and sister, his heritage and religion, I am proud of that. Bharat माझा देश आहे म्हणल्यावर भांडणं झालीच नसती. तुम्ही काय सांगता आणि काय शिकवता? India is my country हे कोणी म्हणू जाणं? जर्मन, जपानी, रशिया, हमास, इराण, इस्रायल, पौरात्याधिक पाश्चिमात्याधिक मुस्लिम राष्ट्र, त्यांनी एक जनतेला शिकवलं, there is only country love, फक्त देशप्रेम. म्हणून जर्मन पुढं गेलं. Russia only love for the education. जनतेमध्ये प्रत्येकाला शिक्षण मिळालं पाहिजे. नुसतं कीर्तन करून येव. हा, मी बुटका जरूर आहे पण अनुभव दांडगा आहे. हा, माझी बायको नटती तर, हो, आमची मंडळी नटती आव. आमचा नवरा बुटका आहे पण गुणवान आहे. बायकोनं नवऱ्याला नटावं आणि देवानं भक्ताला नटावं. हा, कळलं का? भक्त म्हणे जाता तुझी आणि कोटी चंदळे चंद्रप्रकाश, एक दोन नव कोट्यावधी हाल का रे कृष्णा. हा, म्हणून करता देव तिळे आला. केवढाही देव मला बी माहीत नाही व, मला माहीत झाल्यावर मी कशाला कीर्तन करतोय. हा, देव आला एवढं खरं, देवामुळं सगळं घडतंय ही तितकंच खरं आहे. देव देव, what do mean by God? देव म्हणजे काय? It is a sweet experience in our life. मी नुसता गोळा कर्या महाराज नव, मला काय बांधाचं बी नाही आणि मी काय सांभाळीत बी नाही. हाई गाडीला सहा हजार भाडं गेलं, हो, जेवढं काय राहील आम्ही तिघं घेऊ, संपलं. आताच कीर्तनकार उजेडात नोटा मोजत नाहीत, गाडीच्या मागं तांबडं इंडिकेटर असते का? समोर मोजल्यावर काय रोग येतो काय? विश्वास. आणि ब सप्त्यातले लोक करते ती बी तशी बघा. मला एका गावाला लिहिलं, माझं नाव मधुकरगिरी महाराज सोलापूरकर, <clears throat> माझ्या पुढं लिहिलं अकरा हजार आणि मला अंधारात दिलं साडेतीन हजार. नाही का त्याची बायको मरायची? विठ्ठल.
देव तिळे आला, गोडे गोड जीव आला. हो, मी आलो, तुम्हाला बघितलं, आनंद वाटला. गायकांची गायकी ऐकली, मृदंगवादकाचा मृदंग ऐकला, अत्यंत आनंद वाटतो. तुम्ही जी म्हणता ना आपण इथं आरडतो, ती चुकीच आहे. लांबच्या लोकांना ऐकू गेलं पाहिजे. हे तर कालवाच करायचा नाही. आप तुम्ही मी मिळून. हा, आता तुमच्याबरोबर मी कुठं, तुम्ही टीप एक लाख आता आज सांगतो कुठले आणले गौतमी ठेवतो मी विठ्ठल. भजन सुद्धा गोड आहे, भजन सुद्धा गोड आहे. परिसर कसा द्या असू द्या, माऊली ज्ञानोबरांच्या आईवडिलाचा जन्म तुमच्या भागात आपेगावला झाला. मराठवाड्यातून पोटाचे दोघं आळंदीला गेले. सिद्धपीठाच्या ठिकाणी ही चार मुलं झाली, ज्ञानेश्वर भगवान, सोपन काका, निवृत्तीनाथ आणि मुक्ताई. हा, मुलं किती व्हावी मी सांगत बसत नाही. हा, मुलं किती बी होऊ द्या. आम्ही एका पाटलाला विचारलं मुलं किती आहे ती, ते म्हणला पाच. मी म्हणलं काय करते ती, ते म्हणला चार तुरुंगात आहे ती आणि एक पोलीस स्टेशनला आहे. काय काय बाप, उभारीला दोष तीही लोकावरी, ऐशी चराचरी कीर्ती त्यांची.
पुत्र बाबा ऐसा गुंडा त्यांना तीन लोकी झेंडा, त्याचा तीन लोकी झेंडा, त्याचा तीन लोकी झेंडा. पुत्र बाबा ऐसा गुंडा त्याचा तीन लोकी झेंडा, पुत्र बाबा ऐसा गुंडा त्याचा तीन लोके झेंडा, त्याचा तीन लोकी झेंडा, त्याचा तीन लोके झेंडा. ऐसा गुंडा त्याचा तीन लोके झेंडा, त्याचा तीन लोकी झेंडा, त्याचा तीन लोकी झेंडा झेंडा.
द्रष्टान सिद्धांत पटवून देत असताना कीर्तनकारानं गोडी निर्माण करावी. सुंदर तुम्ही भोजन केलं, मी भोजन केलं, चहा पाणी होय नव, आणि दैवयोगानं थंडी बी कमी आहे, है की नाही? हात झडकून टाळी वाजवा विठ्ठल.
देव तिळी आला. पूर्ण प्रभू रामचंद्र रावणा पुढे गेले, पूर्ण भगवान कृष्ण कंसा पुढे गेले, पण कधी देव वाटला नाही त्यांना. हा, आम्ही तुम्ही देवासारखे चौऱ्याऐंशी लाख योनी जन्म गेल्यानंतर एकदा मनुष्य जन्म मिळाला. वारकरी बाना, एक वारकरी असला तीन पिढ्याचा उद्धार होतो. पूर्ण घर जर वारकरी असेल चाळीस पिढ्याचा उद्धार होतो. टाळी वाजवा. हा, म्हणून वारकरी बना. जीवनामध्ये चे चरित्र गा. नाथराया सांगतात, सगुण चरित्रे परम पवित्र सादर वर्णावे, सज्जन वरंदे मनोभावे आदि वंदावे. आ सज्जन वरंदे मनोभावे आदि वंदा. आ सगुण पवित्र सादर वर सज्जन वृंदे मनोभावे
सज्जन वंदे मनोभावे हरी वंदावे.
तुम्ही सगळे आळंदीकर का का इथल्या परिसरातले? वा वा, तुम्ही आल्या आल्या लोकांनी तुमच्या पाया पडलं पाहिजे. महाराज मंडळी आले बर का, आदर असतो. तुम्ही त्यांचे दर्शन घेतलं पाहिजे वा महाराज, कारण आज तुम्ही गावाले आमचं यजमान आहात. चवदारनं व्यवस्था केली पाहिजे. गावाल्यांनी, संयोजकांनी, नियोजकांनी पाहिलं पाहिजे. हो, लक्षात घ्या. देव तिळी आला. घरी कोणी काही येणार, पहिल्यांदा त्याला पाणी द्यावं. का पाणी द्यावं? त्याचा अर्ध पुण्य तुम्हाला लाभतं. विठ्ठल नका देऊ अन्न, निदान फुकाचे जीवन तरी पाजा.
तुका म्हणे फार थोडा तरी उपकार, थोडा तरी उपकार, थोडा तरी उपकार.
तुका म्हणे फार थोडा तरी परोपकार, थोडा तरी परोपकार, थोडा तरी परोपकार.
तुका म्हणे फार थोडा तरी उप. आणि म्हणून करता काय मिळायचं महाराज? मी माझं पुण्य तुम्हाला अर्पण करतो, तुम्ही मला दान द्या. कशाचं दान द्या? दाते हो दान करा, दाते पंढरपुरा.
पंढरपुरा देवादिनाथा सोयरा
हो, दाते हो दान करा. कशाचं दान करताय तुम्ही? नामस्मरण करा, एकादशी करा. ज्यांच्या घरी जमीन आहे त्यांना सोमवार करा, जी माळकरी आहे त्यांना दोन्ही एकादशी करा. काय काय लोक म्हणते ते आम्ही मोठ्या मोठ्या एकादशी, ती काय कलंगड आहे का खरबूज आहे व? आईची कोणची का बहीण असते ना मावशी असती, तशी एकादशीचं पुण्य सारखंच. शुद्ध असू द्या अगर वद्य असू द्या. एक बाई मला म्हणली, महाराज मी मन मोकळी एकादश करते बघा. मॅडम मन मोकळी कशी करता? ती म्हणजे सकाळी ग्लासभर दूध, दोन केळं खाते, दहा वाजता गोड भगर खाते, बारा वाजता तिखट शाबू खाते, दुपारी रताळ आणि केळ रताळ आणि ताक खाते, चार वाजता सफरचंद डाळिंब चिकू खाते, संध्याकाळी एक वल्ला नारळ आणि पाव किलो पेंड खजूर खाते. मॅडम मावशी तुम्ही फराळ करता का आमून गिळता? मन मोकळी एकादश मन. हीच माझी उपासना लागो संताच्या. उपवास, उप म्हणजे जवळ, वास म्हणजे राहणं. सदैव देवाच्या अनुसंधानात राहावं. जमीन करायला अंगात नॅट लागतं, पकवाज वाजवायला अंगात नॅट लागतं, आणि कोणचा का मोबाईल असना नेट लागतं, नेट. विठ्ठल म्हणून करता मी देव आहे तुम्ही देव आहे, एकात्मता देवाबद्दल सगळीकडे जर निर्माण झाली मग त्याच्यासाठी सांगतात जे जे आहे गोडे गोड जीव धाला, झाला नाही धाला, धाला म्हणजे परिपूर्ण वर्ण. किती वर्ण? तुका म्हणे देह भरिला
तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, तुका म्हणे देह भरिला विठ्ठले.
शाबास. तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, तुका म्हणे देह भरिला विठ्ठले.
अवधूत केले कररीते, काम क्रोध केले कररीते.
काम क्रोध केले गेले
काम क्रोध केले कररीते, काम क्रोध केले कररीते.
काम क्रोध केले गेले, काम क्रोध केले गेले
मोडोनिया भांडा
येणे सोसे माना जावे.
झाले हावबरी, येणे सोसे मन झाले हावबरी, येणे सोसे मन झाले हावबरी, येणे सोसे मन झाले हावबरी.
क्या बात. येणे सोसे मन झाले आबरे, येणे सोसे मन झाले आबरे, येणे सोसे मन झाले आबरे, येणे सोसे मन झाले आबरे.
तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, काम क्रोध केले घर रीते. तुकोबरांनी भजना कीर्तनाच्या नादात पासष्ट गावची जहागिरी घालवली. किती? पासष्ट गावाची. तुकोबारांनी सगळं टाकलं, मग बाकीचं राहिलं. शिवाजींनी दिलेल्यांना जी नजराना होता त्याच्यावर नऊ अभंग लिहिलं, त्याचं नाव आहे पत्रिकेचे अभंग. त्यातला दोन नंबरचा अभंग आहे आम्ही त्याने सुखी आणि मना विठ्ठल विठ्ठल मुखी. एक सांगतो, भजनानं संपत्ती येत नाही, मनातनं काढून टाका. कीर्तनानं संपत्ती येत नाही, आणि जरी आली तर टिकत नाही. कीर्तनकाराची लेकरं, गुरुजीची लेकरं आणि देवाच्या पुजाऱ्याची लेकरं काय ठेवतेली ह्याची मला खात्री नाही. कारण मी कीर्तन करतोय, माझं मन कसलं आहे तुम्हाला माहीत आहे का? मी गुरुजी आहे, कसलं शिकवतो तुम्हाला माहीत आहे का? आणि मी पुजारी आहे, कोणाची पूजा करतोय माहीत आहे का? रावणाला मेळ लागला नाही. रावणा एवढी तर आम्ही पूजा केली नाही, स्वतःचं मुंडकं देवावर वाहिलं आहे की नाही? स्वतःचं शिर देवाला वाहिलं. तुका म्हणे त्याची संपदा केवडी. म्हणून माया विघ्ने भ्रमला खरे, मी म्हणतानी माझे घरे येतो संपत्तीचे वारेन साचो कार्य जाईल. ह्याला आकार आहे. संपत्ती खूप दिवस टिकत नाही, टिकली तर का टिकत नाही? लक्ष्मीचं वाहन आहे घोबड. घोबडाला दिवसा बी बस वाटत नाही आणि रातचं तर नाहीच नाही. त्यामुळं लक्ष्मी कवा इकडं पळती कवा तिकडं पळती. काल कचरा गोळा का गोळा करणारा बाप, त्याचं पोरगं I S झालं, कलेक्टर झाला. हो, ज्याचा बाप कलेक्टर होता त्याचं पोरग काय बी गोळा करून इकतंय आता. काय झालं असं? त्याचं कारण आहे संपत्तीला जोड लक्ष्मीची नारायणाची पाहिजे. हा नित्यनियमन आम्ही ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळ.